नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले मराठी व्याकरण वर्णमाला विषयाचे एकशे दहा प्रश्नांचे व्हिडिओ तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. मित्रांनो, यापूर्वी देखील मराठी विषयाचे काही प्रकरणावरील तीस तीस प्रश्नांच्या स्वरूपात आपणास प्रश्न दिले होते, परंतु आम्ही आता एकत्रितरित्या प्रत्येक प्रकरणावर एक व्हिडिओ बनवून आम्ही आपणास सादर करणार आहोत. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणते? फ, भ, घ. आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? वर्ण. ध्वनिचिन्हे कशाला म्हणतात? अक्षरांना. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण. जिंकू किंवा मरू भारतभूच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू या वाक्यामधील रस ओळखा. वीररस. ज्या वर्णांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना काय म्हणतात? अनुनासिके. कोणत्या लिपीस गांधारी लिपी म्हणून सुद्धा ओळखली जाते? खरोष्ठी. महाप्राण म्हणून पुढीलपैकी कोणती व्यंजने ओळखली जातात? ह या उच्चाराची छटा असलेली. खालीलपैकी दंत्य वर्ण कोणता? त. ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजने. खालीलपैकी कोणती लिपी देवनागरी नाही? उर्दू. पुढीलपैकी कोणता वर्ण मराठीत अर्धस्वर नाही? अ. खालीलपैकी कोणते कठोर व्यंजन तालव्य आहे? च. ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घ स्वराचा उच्चार केल्यास कशात फरक पडण्याचा संभव असतो? शब्दांच्या अर्थात. खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार हा तालव्य आहे? जल. य व र या अक्षराबद्दल अनुक्रमे इ, उ, ऋ असल्यास काय होईल? संप्रसारण. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? उ. अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा.
ड. अनुनासिकांना मराठीत काय म्हणतात? परसवर्ण. खालीलपैकी औष्ट्य वर्ण कोणते? प. लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? विकारी. ज्ञ हे संयुक्त व्यंजन कसे लिहिता येईल? द न य अ. मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? प्रकृती. मराठी भाषेत क्ष व ज्ञ ही कोणती अक्षरे आहेत? जोडाक्षरे. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? ओ, औ. आपल्या ध्वनींच्या किंवा आवाजांच्या खुणांना काय म्हणतात? अक्षरे. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल काय असतो? भाषा. खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? च. मराठी भाषेतील पहिला शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशीमध्ये कोठे आढळला? श्रवणबेळगोळ. खालीलपैकी मृदू व्यंजन ओळखा. द. ख, झ या वर्णांना काय म्हणतात? महाप्राण. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण. अम व अह यांना खालीलपैकी काय म्हणतात? स्वरादी. पुढीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणता? झ. उच्चारस्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? सजातीय स्वर. मराठी भाषेत एकूण किती वर्ण व किती स्वर आहेत? बावन्न वर्ण, चौदा स्वर. कोणता स्वर हा संयुक्त स्वर नाही? ई. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काय म्हणतात? शब्द. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे कोणती भाषा होय? मातृभाषा. कोणत्या लिपीत ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे? देवनागरी लिपीत. अक्षर म्हणजे काय? अर्थ सांगा. नष्ट न होणारे.
आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे कोणते असते? विधान. पुढीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता आहे? ए. वर्णाचा चुकीचा क्रम, अयोग्य शब्द ओळखा. तत्पर. पुढीलपैकी कंठ्य वर्ण ओळखा. ख, ग, घ. खालीलपैकी कोणता वर्ण स्वर आहे? उ. खालीलपैकी कोणता औष्ठ्य वर्ण आहे? प. पुढील स्वर जोड्यातून सजातीय स्वर जोडी ओळखा. E, E. खालीलपैकी महाप्राण व्यंजने ओळखा. ख, फ, ध. ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? स्वर. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? बावन्न. ना, च, ल, य, वा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्द कोणता? वाचनालय. ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झाल्यास काय म्हणतात? शब्द. खालीलपैकी जोडाक्षरयुक्त अचूक शब्द कोणता? अनुक्रम. क, ख, भ, म हे कोणते व्यंजन आहेत? स्पर्श व्यंजने. खालील स्वरापैकी संयुक्त स्वर कोणता? ओ. भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? भाष. पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? क्ष, ज्ञ. अनुनासिक वर्ण ओळखा. न. जोडाक्षर म्हणजे काय किंवा जोडाक्षराचे समीकरण लिहा किंवा जोडाक्षर म्हणजे दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर. मराठी वर्णमालेत एकंदर किती वर्ण आहेत? बावन्न. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? चौदा. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? देवनागरी. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? ऋ. खालच्या व वरच्या ओठाचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना कोणता वर्ण म्हणतात? औष्ठ्य.
मराठी व्याकरणानुसार एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास काय म्हणतात? मात्रा. मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटले? विष्णुशास्त्री चिपळूणकर. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. मृदू व्यंजने. पुढीलपैकी कंठ तालव्य वर्णाची जोडी ओळखा. ए ए. खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही? न. च हे व्यंजन कोणत्या वर्णाचे आहे? तालव्य. आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? गद्य. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? पंडित. प, फ, ब, भ, म हे कोणते वर्ण आहेत? औष्ठ्य वर्ण. पुढीलपैकी महाप्राण नसलेला वर्ण कोणता? ज. क, च, ट, त, प हे परंपरागत व्यंजनध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? अल्पप्राण. मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? दोन. चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तालव्य. अक्षरांना काय म्हणतात? ध्वनिचिन्हे. पुढीलपैकी कोणती व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी आहेत? क, फ, ग, ण. उत्तर ऑप्शन बी फक्त पर्याय क, ग व पर्याय ड, ण. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? अम. स्वराचे प्रकार किती? तीन. च या वर्गातील च, छ, ज, झ या वर्णाचा उच्चार कोणत्या पद्धतीने दुहेरी होतो? तालव्य व दंततालव्य.
श, श, स या वर्णांना काय म्हणतात? उष्मे. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे कोणते उच्चार अपूर्ण उच्चारले जाते? व्यंजन. दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? र. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? जेम्स प्रिन्सेप. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखा. ए. खालीलपैकी कोणता वर्ण महाप्राण नाही? ण. श, श, स या वर्णांना काय म्हणतात? उष्मे. खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारला जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? ओष्ठ्य. कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? सहा. ए हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? संयुक्त स्वर. खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे? तामिळ. मराठी भाषेतील स्वतंत्र असलेला वर्ण कोणता? ळ. ह हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? महाप्राण. अर्थपूर्ण अक्षरसमूह म्हणजे काय आहे? शब्द. चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. आवृत्तीवाचक. खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखा. ण. एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण काय म्हणतो? वाक्य. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास काय म्हणतात? जोडाक्षर. औष्ठ्य स्वर उ ऊ. खालीलपैकी अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. ड. खालीलपैकी कोणता संयुक्त स्वर आहे? ए. उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो किंवा ज्यांचा उच्चार लांबट होतो त्यास कोणता स्वर म्हणतात? दीर्घ.
पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण ओळखा. भ. मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? चौतीस. खालीलपैकी कोणता वर्ण स्वर नाही? क. ख, ग या वर्णाचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? व्यंजन. खालीलपैकी कंठ्य वर्ण कोणता? ख.